अलख निरंजन. तर आता आपण आलो आहोत कुठे? कुठे आलोय आपण? वडवळ. वटसिद्ध नागनाथ. वडवळ नागनाथ म्हटलं तुम्ही तिकडे जाशाल, ते सांगली मोहोळला जाशाल. वटसिद्ध नागनाथ. लोकांचा संभ्रम येतो नाही का, तर ते कुठे जातात? मी सांगितलं तुम्हाला, वडवळ नागनाथ म्हणून नाथांचं स्थान म्हणून कुठे जातात ते? सोलापूर मोहोळ रस्त्याला आहे ना ते स्थान, तिकडे जातात. मग ते आपले व्हिडिओ वगैरे बघत असतात, फोन करतात की बाबा आम्ही इकडे आलोय. म्हटलं तुम्ही 300 किलोमीटर लांब गेले ते, कारण की अंतर तेवढं ना 350 किलोमीटर अंतर आहे. तर असो, आपला विषय जो आहे तो घेऊयात आपण आता बाबांचा, नागनाथ बाबांचा. तर नागनाथ बाबांची तुम्हाला जो आपल्या अध्यायानुसार थोडासा वृत्तांत सांगतो. म्हणजे आपलं भाग्य आहे का आज आपला चौथा दिवस आहे ना, आज आपला चौथा दिवस आहे. आणि कोण पुण्यावरून आलं, कोण कुठून आलं, कोण कुठून, पुण्यामधनं पण स्थायिक, कोणी बाहेरचं आहे, कोणी मुंबईचं आहे, कोणी काय तर कोणी काय. ते काका आले त्र्यंबकवरून आले, यांचं प्रॉपर गाव, मी नाशिकवरून आलो, तो कुठून आला, बरोबर आहे का नाही? नागनाथांचं जे कथा आहे ती मी तुम्हाला सांगतो. तर ज्या वेळेस नागनाथांचा जन्म कसा झाला माहिती आहे? सर्पिणीच्या पोटातून झाला, म्हणजे सर्पिणीच्या पोटी झाला. तिचं नाव काय माहिती आहे? माहिती आहे? पद्मिनी. पद्मिनी सर्पिणीच्या पोटी नागनाथांचा जन्म झालेला आहे, म्हणजे तिने अंडा दिलं त्यामध्ये. तर तो कसा झाला, काय झाला, त्याचा इतिवृत्तांत मी तुम्हाला सांगतो. तर ज्या वेळेस सरस्वतीला बघून, सरस्वती माहिती आहे देवी, ब्रह्मदेव, ब्रह्मदेव त्यांची कामवासना सरस्वतीला बघून आतुर झाली, तर त्यांचं वीर्य पडलं. ते कुठं पडलं? पद्मिनी नावाच्या सर्पणीच्या डोक्यावर पडलं. कोणाच्या डोक्यावर पडलं? पद्मिनी नावाच्या सर्पणीच्या डोक्यावर पडलं. तर ते डोक्यावर पडल्यावर तिने ते भक्ष्य, तिला वाटलं काय ते खायलाच नाही काय, तर ते तिने ते भक्ष्य म्हणून प्राशन केलं, गिळलं. तर ते गिळल्यावर त्यामध्ये मग ते वाढू लागलं.
तर त्याच वेळेस जनमजय राजा होता, त्याने काय केलं होतं, सर्प यज्ञ अवलंबला होता. जनमजय नावाचा राजा होता, तर त्याने सर्पसत्र हे यज्ञाचं आयोजन केलं होतं. म्हणजे आपण जसं समिध्या वापरतो यज्ञ करण्यासाठी, तर त्यांनी काय केलं, सर्पाचा यज्ञ करायचा, सर्प टाकायचे त्याच्यात, आणायचे टाकायचे, आणायचे टाकायचे. तर अशा प्रकारचे त्यावेळेस ज्यावेळेस ही घटना घडते, तिच्या उदरामध्ये ते वाढत असतं अंड, तर हे कोणाला कळतं? पद्मिनी सर्पिणीच्या. हे कोणाला कळतं? आस्तिक मुनींना कळतं. कोणाला कळतं? आस्तिक मुनी. आजही सर्प जर रस्त्याने चालला, कोणी ऐकून घ्या, हे छोटे छोटे पॉइंट आहे, कोणी सांगत नाही. सर्पिणी जर रस्त्याने सर्प जर रस्त्याने चालला तर आला, उभा राहिला, काही झालं तर त्याला कोणाची शपथ द्यायची? अगस्ती नाही, आस्तिक मुनींची. आस्तिक मुनींची शपथ द्यायची. तो तुम्हाला काही करणार नाही, काहीच नाही, तो आल्या वाटेने गपचूप निघून जाईल. असं आहे. तुमच्या घराच्या पाठीमागे जर लिहिलं ना आस्तिक मुनीचं नाव, तर तुमच्या घरात सर्प सुद्धा येणार नाही. दाराच्या पाठीमागे लिहून ठेवायचे. हे बारीक बारीक आमच्या नाथपंथामधले काही आहेत नाही का, हे माहीत नसतात पॉइंट्स. हे लक्षात ठेवा, मी तुम्हाला भरपूर पॉइंट सांगितलेले. तर आस्तिक मुनीच्या लक्षात येतं का आता हे सर्पसत्र चाललंय आणि असं असं झालंय, आणि त्यामध्ये अविहोत्र नारायणाने, म्हणजे नवनारायणपैकी कोणते नारायण, अविहोत्र नारायणाने त्याच्यात प्रवेश केलेला असतो. तर ते नवनारायणांपैकी एक नारायण असतात, त्यांचा जन्म होणार असतो नागनाथ म्हणून, बाबांचा जन्म. तर अशा प्रकारे त्यांना कळतं का अशा अशा सर्पिणीने हे गिळलेलं आहे आणि ते आस्तिक मुनीला कळतं. मग ते त्या सर्पिणीला आता मग तिला सावध करतात का तू एखाद्या सुरक्षित ठिकाणी जा, कारण की जनमेजय राजाने सर्पास हे अवलंबलंय यज्ञ, सर्पाचा यज्ञ अवलंबलाय का, म्हणजे त्याच्या ठिकाणी सर्प आहुती द्यायच्या सर्पांच्या. तर मग ते स्वतःच काय करतात, त्याला एका वाड्याच्या ढोलीमध्ये नेऊन ठेवून देतात, पण त्याला परत मंत्राने त्याला हे पूर्ववत करून टाकतात. आणि जाऊन त्या यज्ञात जाऊन जे ब्राह्मण असतात, जे यज्ञ करणारे ऋषीमुनी, त्यांना पण सांगतात का असं असं आहे आणि अशी अशी जर तुमच्या याच्यात आली सर्पिण तर तिचा बळी देऊ नका, आहुती देऊ नका. तर ते पण म्हणतात हा ठीक, पण मग त्यानंतर ते यज्ञच थांबवून टाकतात. तर पुढे होतं काय, तर असं दिवसेंदिवस जात राहतात, ती सर्पिण अंड देऊन पाताळात निघून जाते. 9 महिने सरतात, ते अंड फुटतं. त्याच वेळेस पोषधर्म नावाचा एक ब्राह्मण असतो, तो जंगलात तिथे त्या झाडापाशी आलेला असतो. का तर त्याचा ते द्रोण बनवण्याचा व्यवसाय असतो. झाड असतं वडाचं, त्या वडाच्या पानाचा तो द्रोण बनवतो, त्याच्यावर त्याचा उदरनिर्वाह चालायचा. तर मग ते त्याचे द्रोण गेलेला असतो, तर त्याला त्या ढोलीमधून, ते दिवस भरलेले असतात, ढोलीमधून आवाज येतो रडायचा बाळाचा. तो इकडे बघ तिकडे बघ, कोणी दिसत नाही. परत तो जायला लागतो, परत रडायचा आवाज येतो, परत येतो बघतो. आता ते पूर्वज असल्यामुळे ते काही कळत नव्हतं का कोण आहे त्या ढोलीमध्ये. तर तो जायला लागतो. मग त्या आकाशवाणी होते देवांची का पोषधर्मा या झाडामध्ये नवनारायणपैकी एक अवतार आहे, पवित्र नारायणाचा अवतार आहे, त्याचं तू पालन पोषण कर, तो दैवी अवतार आहे. मग ते त्याच्यावर बाणास्त्र सोडून ते देव जे आकाशवाणी ते देव ते झाडाचं हे करतात आणि त्यामधून ते बाळ बाहेर येतं. मग पोषधर्म त्या बाळाला घेऊन घरी जातो. घरी गेल्यावर त्याच्या पत्नीला सांगतो, असं असं झालं, आपल्या बाळा, त्यांना बाळपण नसतं, त्यांना आनंद होतो. नागनाथ म्हणजे वेटल्याने ते सांगतात याचं नाव नागनाथ ठेवा. मग ते असे नागनाथ नाव वगैरे ठेवतात. म्हणजे जन्म तुम्हाला कळाला कसा झाला. त्यानंतर पुढे काय होतं, नागनाथ जसजसे मोठे व्हायला लागतात त्यांना पण असं याच्यावाने राजावाने जगायची सवय होती बालपणीच. तर ते काय करतात, लहान मुलांना घेऊन खेळत असतात. म्हणजे गल्लीतले मुलं खेळतात, जसे तुम्हाला मी कथा सांगितले भरतरी नाथांची, त्यांचे मित्र कंपनी जसे खेळायला गेले वानामध्ये, तसेच हे खेळत असतात गावामध्ये. तर काय खेळत असतात का, खोटं खोटं जेवण करायचं. आता तुम्ही बसले, मी तुम्हाला पत्रावळी देईन, त्याच्यावर हा भातुकली सारखं, पण ते खरंय, भातुकली तर खरंय, हे फक्त ऍक्टिंग करायची.
हे नुसतं ऍक्टिंग ऍक्टिंग.
हा, जसं मी आता या बसल्या यांना ताट ठेवलं, तुम्हाला भात वाटतं का, त्या म्हटलं भात, हा डाळ भात, असं ताट जसे असं फक्त काल्पनिक असं म्हणजे खेळ खेळायचे अशा प्रकारचे.
ऍक्टिंग केली.
तर त्यांचा खेळ चालला होता. नागनाथ बाबा वाढायचे, तुला काय देऊ बाबा, मस्त जेवण झालं, हे झालं, ते झालं. ते कोण बघत होतं, त्या रस्त्याने दत्तप्रभू चाललेले असतात. तुम्हाला दत्तप्रभूचं दर्शन झालं का आज? घेतलं का? पुढे पुढे ते दत्तप्रभू नाही, ते दुर्गा देवी
नाही, कुठेतरी मी घेतलंय.
तिथे वरती, इकडे वरती बर ठीक आहे, चालतंय. त्याच्यानंतर खेळ चालला होता, त्यावेळेस दत्तप्रभू चाललेले असतात रस्त्यानी. त्यांना मजा वाटते हा खेळ बघितल्यावर. त्यांना पण इच्छा होती का आपण बारीक होऊ आणि यांच्यामध्ये जाऊन जेवण करू. तर मग ते बालकाचं रूप घेतात आणि येतात त्यांच्यापाशी आणि सांगतात, बाबा रे मला पण जेवायचंय तुमच्यामध्ये, मला पण भूक लागली. तर बाकीचे मुलं जसं आपल्याला तू कुठला चल निघ चल असे म्हणतात नाही का, सर्व उचकून द्यायला लागतात, चल निघ म्हणे तू आल्या वाटायला जा म्हणे निघून. पण नागनाथ बाबा पण छोटेच असतात, ते काय म्हणतात, अरे बाहेरून आलेला आहे तो अतिथी आहे आपला, त्यांना आपण जेवू घालू. मग त्यांना ते पोरं ठीक आहे चालतंय. मग सर्व बसवतात, ज्याप्रमाणे अतिथींचा आदर सत्कार करतो आपण घरी आल्यावर, त्यांना आंघोळ घालणं, त्यांना उठणं लावणं, खोटं खोटं सर्व तसं करतात. ते पण लहान, सर्व लहान लहान. मग ते आंघोळ झाली म्हणजे खोटं खोटं दत्तप्रभू हा वा मस्त आंघोळ झाली बरं का, मस्त झालं सगळं. त्याच्यानंतर मग त्यांना मग वाढायला पाटावर बसवतात, वाढणं वगैरे सर्व काय देऊ हे. शेवटी दत्तप्रभू म्हणतात वा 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 खूप छान जेवण झालं बरं का माझं. दत्तप्रभू सांगतात त्यांना खूप छान जेवण झालं. त्याच्यानंतर मग होतं काय, दत्तप्रभूंना एक मनात अशी खंत वाटते की ही मुलं आहेत बाकीचे, यांनी आपल्याला हुसकावून लावलं, पण हे आपल्याला जेवण कर म्हणतोय, हा तर नेमकीच काहीतरी हा वेगळा आहे यांच्यापेक्षा, पण आपण याला काहीतरी सिद्धी देऊ.
हुसकावून लावलं. वेगळं आहे.
आणि ते जाणतात मनाने, जातात अंतर्ध्यानामध्ये आणि ते त्यांना कळतं का हा अव्यक्त नारायणाचा अवतार आहे, हा नाथ म्हणून पुढे हे करणार आहे, पुढे कार्य करणार आहे जनकल्याण. मग ते म्हणतात मी तुला एक सिद्धी देतो, ते एकांतात नेतात, मी तुला एक मंत्र देतो, तो मंत्र म्हटला का तुला जे लागेल ते उत्पन्न होईल, म्हणजे जेवण. तर म्हणे ठीक आहे, फक्त आट एक आहे का तू ते अन्न जेवायचं नाही, खायचं नाही, कारण का जे दैवी लोक असतात त्यांना सिद्धीचं अन्न चालत नाही. दत्तप्रभू पण खात नाही, ते पण त्यांना ते आड घातली का तू सिद्धीचं अन्न खायचं नाही. तर म्हणे ठीक आहे, आता हे लहानच, दत्त कोण काय कोण कोण काय त्यांना काय कळत नव्हतं. घरी जातात, मग ते एक म्हणजे आपण आपल्या याच्यामध्ये डेमो म्हणून ते मुलांबरोबर खेळायला खेळून पाहतात, चला मला गुलाबजाम पाहिजे, लय गुलाबजाम येतात पात्रामध्ये, हे भात पाहिजे तर भात येतो, म्हणजे सर्व मग त्यांचा रोजचा खेळ झाला. जे लागेल पंचपक्वान्न आपण घरात खाणार नाही, असे पंचपक्वान्न त्यावेळेस ते करून खाऊ राहिले मुलं ते. असं होता आता गावामध्ये चर्चा व्हायला लागते का मुलं घरात का जेवायला येऊन राहिले. मग ते विचारात पडले. मग लोक मुलं सांगायचे त्यांच्या घरच्यांना का आम्हाला नागनाथ हा जेवू घालतो म्हणे, जे लागल ते देतो. लोकांना काय हा कसा काय देईल? तर मग ते गपचूप येतात बघायला एक दिवस आणि बघतात तर खरंच चाललाय खेळ. मग ते जाऊन त्यांच्या कोच धर्माला सांगतात की अरे हे असं असं आहे. मग त्यांना पण खरं वाटत नाही. मग ते एक दिवस असंच जसं आपण अंगणात बसतो, अजूनही आमच्या खेड्यामध्ये अंगणात बसतात, वडिलांच्या गटावर मांडी ठेवली तर कुरवाळतं वगैरे खूप छान असतं नाही का खेड्यावर. तर त्याप्रमाणे ते करत असतात आणि विचारतात का रे मी असं असं ऐकलंय नागनाथ, मी असं असं ऐकलंय का तू असं असं करतोय? म्हणजे हा करतो. तर म्हणे दाखव मला करून, काय खायचं तुम्हाला बाबा? बाबा म्हणतो मला हे खायचं. लगेच ते लगेच. पण हे तुला दिलं कोणी? म्हणजे कोण दत्त म्हणून आला होता मुलगा, म्हणे तुला मी एक मंत्र देतो, त्याला आम्ही जेवू घालतो, मंत्र देतो. मग त्यांना कळतं अरे यांना दत्तप्रभू येऊन दर्शन देऊन गेले आणि सिद्धी दिली. मग त्यांचा दिनक्रम चालू होतो का आलेल्या व्यक्तीला कोणालाच उपाशापोटी पाठवायचं नाही. गावात भंडारा चालू होत होतो, आले का जेवा, आले का जेवा, म्हणजे आले का आपण आधी त्याला त्याला जेवून पाठवायचे. तर पुढे काय होतं, तर कालांतराने नागनाथ बाबा मोठे होतात, पण त्यांच्या मनात एक खंत असते का आपल्याला ही सिद्धी देणारा दत्त कोण आहे? नंतर कुतूहल वाटतं ना का आपल्याला सिद्धी देऊन गेले बाबा तर बोलले दत्त, त्यांनी नाव सांगितलं होतं मी दत्त प्रभू आहे, पण हे आहे कोण, हे आहे कोण दत्त? तर मला यांना भेटायचंच आहे. मग आईची आज्ञा घेतात, वडिलांना विचारतात दत्त कोण आहे, मला भेटायचंय. अरे बाबा दत्ताला तू कसं काय भेटू शकतो, ते पुण्यात्मा आहे, ते असं सहसा कोणाला भेटत नाही. तर ते मग बोलले का ते कधी पांचाळेश्वरला असतात, कधी अमृतेश्वरला असतात, इतक्यात कुठे असतात, इतक्यात कोल्हापूरात असतात, इतक्यात गाणगापूरला असतात, इतक्यात गिरनारला असतात, इतक्यात माहूरला असतात, कुठे शोधशील तू? नाही मी शोधणारच बाबाच ते. तर मग होतं काय, मग आईची आज्ञा घेऊन ते घराबाहेर निघतात. घराबाहेर निघतात दत्तप्रभूंचा शोध घेण्याकरता जातात, इकडे जाय पाताळेश्वरला जाय, इकडे जाय, तिकडे जाय. मग ते येतात आपल्या कोल्हापुरामध्ये येतात. त्यांना कळतं का कोल्हापुरात ते भिक्षा घेतात. तर मग ते तिथे येतात आणि कोल्हापुरातल्या भिक्षेशिवाय दत्तप्रभू आजही अन्नग्रहण करत नाही. हे लक्षात घ्या. तुम्ही दत्त परिक्रमा भरपूर केल्या असेल पण तुम्हाला हे कोणी सांगितलं नसेल. आजही दत्तप्रभू कोल्हापूरच्या भिक्षेशिवाय उपाशी राहतील पण खाणार नाही.
नाही.
हे तुम्हाला माहित आहे, उपाशी राहतील पण खाणार नाही. हा त्यांचा दिनक्रम, म्हणजे भिक्षा तिकडे घेणार, जाऊन तिकडे खाणार, म्हणजे स्थानांवर आपल्या. तर होतं काय पुढे, मग ते येतात तिथे कुठे येतात? कोल्हापुरात येतात. तिथल्या मंदिराच्या यांच्याशी ओळख करतात, पुजाऱ्याशी. मग एक ओसरी घेतात, तिथे राहतात मंदिराच्या बाजूला आणि त्यांना सांगतात का शोध घेतात दत्तप्रभूंचा, पण दत्तप्रभू थोडीशी सापडणार त्यांना. तर मग आपले काय म्हणतात, पुजाऱ्यापाशी जातात, मग सांगतात का मी एक ते हे करतात का आपण दत्तप्रभूला सांगतात म्हणजे घरामध्ये भिक्षा मागतात तर आपण जेवण ठेवू नाही का, जेवण म्हणजे जेवण ठेवलं तर सर्व गावकरीला जेवण आपण इथे भंडारा घालू, सर्व जेवायला तिथे येतील, जेवायला येतील. आणि काय होईल का दत्तप्रभूंना भेटणार नाही काही जेवायला, कोणी जेवण बनवणार नाही घरी, चुलबंद जेवण, सर्व कोल्हापूरवासी कुठे जेवायला मंदिरात, सर्व तिथे जेवायला येतात. तिकडे चूल बंद असते, दत्तप्रभूंची पंचायत व्हायला लागते, भिक्षाच नाही. असं महिना जातो, एक महिना जातो. हे म्हणतात अजूनही का बरं यायना, पण दत्तप्रभू काय करायचे, कोरडी भिक्षा घ्यायची लोकांकडून. कोणती? कोरडी, हा कोरडी भिक्षा. तर मग ते विचारतात लोकांना कोणी भिक्षेकडू येतो का? हा येतो म्हणे एक पण मग आम्ही सांगतो इकडे भंडारा, ते म्हणतात ते पाहून गेलेले असतात दत्तप्रभू हे कोणचा भंडारा आहे, ते बघतात हा सिद्धीचा आहे, सिद्धीचा भंडारा आहे ना, हा कोण आहे ते ओळखतात, कारण की सिद्धी एकाच जणाला दिलेली आहे ही, ते ओळखतात का हा नागनाथ माझ्या भेटण्याच्या अट्टहासाने आलेला आहे. तर पुढे काय होतं ऐका, जाऊ द्या, जाऊ द्या, आपल्याला ऐका, पुढे काय होतं, ज्या वेळेस दत्तप्रभू बघतात हे सिद्धीचं अन्न आहे, आपल्याला खायचं नाही, मग ते कोरडी भिक्षा घ्यायला लागतात, कोरडी भिक्षा. त्यानंतर मग हे म्हणतात कोरडी भिक्षा, लोक सांगतात त्यांना नागनाथ बाबांना काही कोरडी भिक्षा घ्यायला लागेल. तर मग ते म्हणतात का तुम्ही आता मी जी तुम्हाला हे देतो म्हणजे धान्य वगैरे देतो ते तुम्ही त्यांना वाढायचं, कोणाला? दत्तप्रभू. आणि जो तुमच्याकडून धान्य घेणार नाही, जी कोरडी भिक्षा घेणार नाही, मला येऊन लगेच सांगायचं. तर पुढे होतं काय, तर त्यावेळेस मग ते सर्व घरी घेऊन जातात धान्य वगैरे कोरडं घरी नेऊन ठेवतात. मग परत दत्तप्रभू येतात अन्नधान्य घेण्यासाठी. तर अन्नधान्य घेण्यासाठी आल्यावर जे ते वाढायला जातात ते बघतात हे पण कशाचं आहे, सिद्धीचं अन्न आहे, जे सिद्धीने तयार केलेलं असतं ना नागनाथ बाबांनी, हे सिद्धीचं अन्न आहे.
तर होतं काय, ते सिद्धीचं अन्न ते भिक्षा घेत नाही. मग ते एक जण जातो सांगतो, एक जण आलेला आहे आणि तो आमचं अन्न घेऊन राहिला. लगेच तडकन उठतात, डायरेक्ट त्यांच्या पाहतात, डायरेक्ट पायच धरतात दत्तप्रभूंचं. ज्या वेशात असेल त्या वेशात म्हणे तुम्ही माझे गुरु आहे आणि मला इतक्या दिवस 20 वर्ष झाले मला तुम्ही तडपत ठेवलं. अक्षरशः रडायला लागतात, दत्तप्रभूंचे पाय धुतले जातात त्यांनी. त्यावेळी दत्तप्रभू सांगतात, वेळ प्रत्येकाची येते म्हणे, मी गुरु आहे, मी जगाचा गुरु आहे, जगाचा पालक आहे आणि बाळा मी तुझं दुःख कसं बघू शकतो, माझं तुझ्यावर सदैव लक्ष, कारण की गुरुचं प्रत्येक शिष्यावर कायम लक्ष असतं. तो शिष्य काय करतोय काय नाही त्याच्याकडे कायम लक्ष असतं त्याचं, तो कायम लक्ष ठेवतो. कारण की गुरु असा असतो का तो शिष्याचं दुःख कधी बघू शकत नाही. ते तर दत्तप्रभू आहे. कोण आहे? दत्तप्रभू सर्वांचे कनवळवे. मग ते त्यांना घेतात, मग नंतर ते सोबत जातात, त्यानंतर ते काशीला जातात, बद्रिकाश्रमात जातात. बद्रिकाश्रमात गेल्यावर तिथे महादेवाचं मंदिर असतं भोलेंचं. त्या मंदिरामध्ये गेल्यावर भोलेंची आज्ञा घेतात. भोले सांगतात का तुम्ही यांना नाथपंथाची दीक्षा द्या. कोणाला? ही आज्ञा कोणाची? महादेवाची आज्ञा कोणाला? दत्तप्रभूंना दीक्षा देण्यासाठी, नागनाथांना. मग त्यांना ते दीक्षा देतात नाथपंथाची नागनाथांना. त्यानंतर पुढे मग जसं मच्छिंद्रनाथ बाबांना अश्वत्थ वृक्षापाशी गेले होते, म्हणजे सर्व दैवत प्रसन्न करून घेतले होते. मार्कंडेय ऋषी पर्वतावर गेलेले तुम्ही कधी? नाही गेले. आमच्या वणीजवळ मार्कंडेय ऋषी पर्वत आहे आणि तुम्ही वणीला गेला असेल, वणीला गेलाय का तू? कोण सगळेच गेले असेल. तुम्ही जर शीततळ्यापाशी गेले, तिकडे शीततळ आहे, शीतकडा आहे, शीतकडा आहे. तिथून समोर बघितलं तुम्हाला मार्कंडेय ऋषीचा पर्वत दिसेल आणि समोर छोटं मंदिर दिसेल मार्कंडेय ऋषीचं. देवीची मान का झुकलेली आहे सप्तशृंगी मातेची माहितीये? एक साईडला झुकलेली माहितीये का?
नाही, झोपलेली नाही.
फक्त झुकलेली माहितीये. तर ज्या वेळेस तुम्ही गेलात कधी देवीच्या मंदिरात गेलात, तुम्हाला समोरच्या समोर देवीच्या समोर मार्कंडेय ऋषी बसलेले, अंतर भरपूर आहे दोन्ही गडामध्ये, समोर समोर बसलेले. तर ज्या वेळेस दुर्गा सप्तशती तुम्ही म्हणता ना घरी, ते कोण म्हणत असतं? मार्कंडेय ऋषी म्हणत असतात. तर ही ऐकत असते कानदेव, त्याच्यामुळे तिची मान तिरपी आहे. कळलं आता का देवीची मान का तिरपी आहे? हा, देवीची मान का तिरपी कळाली असेल. तर सर्व विद्यामध्ये पारंगत कोण लावलंय?
तुम्ही 3.5 शक्तिपीठाची यात्रा केल्या? कोणी केल्या? कोणी केली 3.5 शक्तिपीठाची यात्रा केली का? हा? बरं, ठीक आहे, चालतंय चालतंय. तर पुढे काय होतं, तर सर्व विद्यामध्ये पारंगत होतात आणि दत्तप्रभू आपल्या गिरनार स्थानी निघून जातात आणि यांना तीर्थयात्रेसाठी पाठवून देतात. तर त्यांची मजल मजल करत करत नागनाथ बाबा कुठे येतात? हा बालेघाटच सर्व आपण जिथे फिरलो काल, तर आपण गहिनीनाथ बाबांच्या इथे गेलो होतो, तिथे पण तो पण बालेघाट परिसर पूर्वीचा बालेघाट परिसरात हे. तर नागनाथ वडवळ म्हणजे वडवळ या गावी येतात, त्यांचे शिष्य असतात सोबत नागनाथ बाबांचे. इथं आल्यावर त्यांची महती इतकी पसरते आम्हा, म्हणजे त्यांच्या बरोबर जे लोक आलेले असतात, म्हणजे इथे गावात वसले जातं, तेच हे नागनाथ वडवळ गाव त्यांच्या नावानं, म्हणजे फक्त वडवळ, पण ते कोणाचं? नागनाथांचं, म्हणून नागनाथ वडवळ हे गावाचं नाव पडलं. म्हणजे ते तेव्हा आले होते. हा बालेघाटचाच परिसर, हा जो तिकडे सांगितलं आपल्याला गहिनीनाथ मंदिरामध्ये तोच. तुम्ही ग्रंथ वाचा, ग्रंथामध्ये पण उल्लेख आहे तुम्हाला मी.
म्हणजे ही ही आख्यायिका आहे सगळी त्याच्या मागे.
हा
तुम्ही सांगितली ती आख्यायिका आहे.
हा.
हो.
तर पुढे होतं काय, नागनाथ बाबांना सिद्धिशक्ती वाढायला लागतात. त्यांना दत्तप्रभूंनी ज्या सिद्धिशक्ती त्याचं तप सामर्थ्य वाढवलेलं असतं त्यांनी, तर ते वाढवत असतात. तर त्यांना भेटण्यासाठी भरपूर लोक यायला लागले. ते म्हणजे आपला आश्रम म्हणतात ना, काय म्हणतात त्याला, आश्रमच म्हणायचा, पर्णकुटी वगैरे. तर ते तप तप साधना करण्यासाठी करतात, तिथे बांधतात तिथे, आणि त्यांचे शिष्य मंडळ असतात. पण लोक त्यांची कीर्ती ऐकून लोक त्यांच्याकडे यायला लागले, त्यांच्याकडे यायला लागले त्यांची कीर्ती ऐकून. पण त्यांना मग ते हे व्हायला लागले, त्यांची साधना होईनाशी झाली लोकांच्या येण्या जाण्याने, त्यांना व्यत्यय यायला लागला साधनेमध्ये. तर मग पुढे काय होतं, पुढे असं होतं का ही महती कुठे पोहोचते? बडे बाबा. बडे बाबा कोण? मच्छिंद्रनाथ बाबा. त्यांना कळते का कोण साधू आहे म्हणे, योगी आहे, ते आले आणि त्यांची खूप महती वगैरे. पण मग नागनाथ बाबा काय करतात का, जे पण लोक येतील त्यांना भेटून द्यायचं नाही, शिष्यांचा 700 शिष्यांचा पहारा ठेवतात ते, का मला कोणी भेटलं नाही, कारण की त्यांच्या साधनेमध्ये अडथळा येत होता. तर मग आपले मच्छिंद्रनाथ बाबा कुठे येतात भेटण्याकरता, का कोण आहे बघूयात. पण आता मच्छिंद्रनाथ बाबा पहिले जती नाथ जती, त्यांना सर्व माहिती, ही त्यांचीच लीला सर्व, कारण की जे नागनाथ बाबा करत होते ते त्यांना माहिती आहे काय चाललंय. पण नागनाथ बाबांना त्यामधून बाहेर आणायचं होतं त्यांना. तर ज्या वेळेस ते तिथे येतात दरवाजावर, आश्रमाच्या बाहेर कुंपण असतं तिथे बाहेर येतात आणि मध्ये जायला लागतात. तर त्यांचे शिष्यगण त्यांना अडवतात, त्यांचं युद्ध होतं. आता मच्छिंद्रनाथ बाबा सोपे नाही, आणि शिष्य यांचे नागनाथ बाबांचे यांचं युद्ध होतं. मग सर्पास्त्राने सर्वांना बांधून टाकतात आपले मच्छिंद्रनाथ बाबा. मग तो कल्लोळ इतका माजला जातो. मग तो ऐकून कोण येतं बाहेर? नागनाथ बाबा बाहेर येतात. बाहेर आल्यावर होतं काय, ते बघतात कोण आहे हा, हा कोण योगी आहे एवढा बांधून राहिला. आता काय असतं नाथपंथामध्ये कसं आहे ना, का लगेच कोणी हो केलं का लगेच जो होतं, म्हणजे असे पण आहेत. आणि सामर्थ्यवान असल्यामुळं दोघांची शक्ती सारखीच, दोघांचे गुरु कोण? दत्तप्रभू. पण दोघांना माहित नाही. मग हे काय करतात त्यांच्यावर, मग हे चाल करतात, ते चाल करतात, दोघं एकमेकांवर चाल करतात, दोघं एकमेकांना भारी पडत असतात. आता करायचं काय? मग राजकारणी लोक कसं आहे, याला पाशात टाक, त्याला पाशात टाक, इकडून नाही होत काम तर तिकडून करू. नागनाथ बाबा आपले हुशार. नागनाथ बाबांनी काय करावं, त्यांनी आधी अस्त्र फेकलं वर, भस्म फुकला, गरुडास्त्र. त्यांनी काय केलं, गरुडास्त्र बांधून टाकलं. काय केलं ऐका, मी पॉइंट सांगतोय तो. गरुडास्त्र काय केलं, बांधून टाकलं. त्याच्यानंतर काय केलं, सर्पास्त्राचं योजन केलं, म्हणजे सर्पास्त्र सोडलं. कोणावर? मच्छिंद्रनाथ बाबांवर. असंख्य सहस्र सर्प आले आणि ते मच्छिंद्रनाथांवर चाल करून गेले आणि ते त्यांना चावायला लागले. मच्छिंद्रनाथ सर्पास्त्र सोडलं ना, मी इतक्यात सोडवतो. मग त्यांनी भस्म घेतला आणि फुकला वरती. कोणावर फुकला? गरुडास्त्रावर. सर्पाचा दुश्मन कोण? गरुड. मग त्यांनी काय केलं, गरुडास्त्रावर काय येईल ते मला लगेच मी. पण नागनाथ बाबांनी आधीच ते बांधून ठेवलं होतं. त्यांना माहित होतं मी सर्प सोडलं तर हे गरुडास्त्र सोडून माझे सर्प परत
मारून टाका.
म्हणजे सर्प पळून जातात लगेच, म्हणजे काही त्याच्या परिणाम होणार. पण ते आधीच त्यांनी सर्प बांधून, गरुडास्त्र आधीच बांधून टाकलेलं असतं, त्याच्यामुळे ते सर्प त्यांना डसू लागतात, खूप डसू लागतात, खूप वेदना व्हायला लागतात बाबांना. मच्छिंद्रनाथ बाबांना खूप वेदना. मग ते ओरडतात, किंचाळतात, हे दत्ता, हे गुरुदत्ता, हे माझ्या गुरुराया, वाचव मला. मग ते दत्ताचं नाव घेतल्यावर हे इकडून म्हणतात, दत्ताचं नाव का बरं घेतलं? माहिती तर माझे गुरु आहे, हा तर माझा गुरुबंधू तर नाही ना. मग ते जवळ जातात, तुम्ही माझ्या गुरूंचं नाव का घेतलं, तुम्ही माझ्या गुरूंचं नाव का घेतलं? म्हणे अरे मी माझे गुरु दत्तप्रभू आहे, मी नाथपंथातील पहिला जती, म्हणजे पहिला गुरु मी. तसेच माझे गुरुबंधू जालंधरनाथ बाबा, रेवणसिद्धनाथ बाबा आणि भरतरीनाथ बाबा हे माझे गुरुबंधू. तसाच तू पण माझा गुरुबंधू. मग त्यांना कळतं अरे, मग ते थोरले, थोरले म्हटलं मोठे, म्हणजे त्यांचे पाय धरतात, तुम्ही पण माझ्या गुरु सारखे, माझे गुरुबंधू आहे. त्यांचे पाय धरतात आणि रडायला लागतात, मी काय केलंय, मी काय केलं. मग त्यावेळेस मच्छिंद्रनाथ बाबा म्हणतात, अरे आपला जन्म कशासाठी झालाय, कशासाठी झालाय? जनकल्याणासाठी झालाय. तुझ्या दारावर हे जे लोक येतात हे कशा करता येतात? त्यांच्या काही अडचणी आहेत, काही व्याधी आहेत, ते निर्मूलन करण्यासाठी येतात. मग त्यावेळेस त्यांच्या ते लक्षात येतं आणि ते सोडून देतात आणि ते जनकल्याण करायला परत सुरुवात होते आणि आपले बाबा निघून जातात, मच्छिंद्रनाथ बाबा. नंतर होतं काय, ह्याच गावातली घटना, वडवळ गावातील त्यांचा एक चांगुण्या नावाचा शिष्य होता, त्याची पत्नी देहांत होत तिचं. नागनाथ बाबा काय करतात मग, अरे मी असताना कसं काय माझ्या शिष्याच्या पत्नीला यमाने कसं काय नेलं? ते लगेच मंत्र सुचून मंत्र उच्चार करून तिच्यामध्ये परत जिवंत करतात. मग असं झालं, या गावामध्ये कुणीच मारला ना, जो मेला तो घेऊन यायचा बाबांपाशी जिवंत, जो मेला तो घेऊन यायचा तो जिवंत. एवढ्या मारणार वरती सृष्टी डगमगायला लागली. ब्रह्मदेव नाही, यमाला घाम फुटला, हे चाललं काय? देवांची मिटिंग वरती मग हे चाललं काय म्हणे. मग त्यांनी ब्रह्मदेवाला सांगून नागनाथ बाबांना पाठवलं. मग ब्रह्मदेवाने त्यांना सांगितलं, बाबा रे, ही सृष्टीचा कालचक्र आहे, जो आला तो जाणार आहे एक दिवस, तर जे चालू आहे ते चालू द्या बाबा. मग परत ते म्हणे ठीक आहे, परत मग हे सुरुवात झाली. अशा प्रकारचे आपले नागनाथ बाबा हट्टी जिद्दी आहेत. आणि या नाथपंथामध्ये सर्व नाथांचे दर्शन आपण केले, बरोबर? तर आज आपल्या बाबांचं दर्शन झालं, नागनाथ बाबांचं दर्शन झालं है ना? सर्व कथा सांगितलं, कळाली तुम्हाला? कसं वाटलं ऐकून? छान ना? नमो महादेव, अलख निरंजन, अलख निरंजन. बसा 2 मिनिटं. आले का ते?
नाही.
नाही ना?